नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी इथे एक वाटी रवा घेतला आहे. तो रवा हा मिक्सरला मी बारीक करून घेते. आपण आज बनवणार आहे चटपटीत मसाल्या समोसा पुरी. असा आहे मी मिक्सरला फिरवून घेतला आहे आणि आता ताटात काढून घेतला. आता याच्यामध्ये थोडीशी आपण मिरची पावडर टाकून घेऊ, थोडीशी हळद आणि मीठ. ते सर्व मिक्स करून घेते. तेल घेते एक चमचा आणि सर्व रव्याला मी लावून घेते. आता हे सर्व रव्याला लावून घेतलेलं आहे. आता मी इथं पाणी कोमट केलंय, थोडंसं ओतून घेते. आधी चमच्याने मिसळून घेते. आता हे असं मी मळून घेतलेलं आहे, थोडं सैलसरच, कारण रवा पाणी शोषून घेतो ना. आता हे मी झाकून ठेवते 15 मिनिटासाठी. आता 15 मिनिटं झाले, पीठ आपलं चांगलं मुरलेलं आहे. आता आपण लाटायला घेऊ. आता इथं उंडा घेतला मी, तो लाटून घेते.
सर्व बाजूने एकसारखं. आता लाटून घेतलेलं आहे मी अशाप्रमाणे एवढं असं. आता ह्याच्या मी कडा कापून घेते. आणि आता ह्याच्या अशा पट्ट्या काढून घेते. आता या पट्ट्या मी बाजूला काढून घेते. आता ह्याच्या अशी त्रिकोणी त्रिकोणी काप करून घेते. एकदा अशी सुरी, एकदा अशी सुरी. आता असं सर्व मी करून घेते. आता इथे गॅसवरती मी कढई ठेवली आहे, तेल गरम करून घेतले आणि गॅस बारीक केला आहे. आता आपण हे तळून घेऊ. तेल अगदी कमी गरम करायचं आहे, फक्त आपल्याला गरम करायचं आहे आणि गॅस बारीक करायचा. जास्त तेल कडकडीत गरम नाही करायचं. आता मी टाकून घेते याच्यात. जास्त पण नाही टाकायचं. अशा फुगून वरती आलेल्या आहेत. तर बारीक गॅसवरती असंच तळून घ्यायचं. आता या तळून झालेल्या आहेत. बघा कशा कुरकुरीत.
आता बाकीच्याच मी अशा सर्व तळून घेते. आता हे सर्व तळून घेतलेलं आहे मी. आता मी काय करणार आहे, मॅगी मसाला घेतलेला आहे, तो आता मी याच्यात टाकून घेते. दोन्ही पण पुढे टाकून घेतल्या. गरम गरम आहे, त्यामुळे सगळ्याला मसाला लागला गेलाय. आता अशा प्रकारे आपल्या चटपटीत सामोसे पुरी तयार. चटपटीत सामोसे मॅगी पुरी तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.